अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे की परवा आहे, म्हणजेच उद्या आहे रात्री कृष्ण जन्म आणि त्याचनंतर परवा कृष्ण जन्माष्टमी, म्हणजेच आपल्याला दही हांडीचा दिवस आपण त्या दिवशी आपण करतो. तर या दिवशी म्हणजे उद्या आणि परवा आपण ह्या दोन दिवसात खूप छान छान सेवा करू शकतो. त्याचबरोबर उद्याच्या रात्री म्हणजे बाराच्या नंतर म्हणजे परवा दिवशी सुद्धा आपण खूप छान सेवा करू शकतो. कृष्ण कृष्णांची आपल्यावर सदैव त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील त्यासाठी. तर बघा, कृष्ण म्हणजेच हरिण हरींचा अवतार म्हणजेच आपल्या विष्णू भगवानांचा अवतार. त्यामुळे कृष्णांची आपण जेवढी सेवा करू म्हणजे बाळकृष्णाची आपण जेवढी सेवा करू तेवढंच आपल्यासाठी ते खूप छान राहील. आणि त्याचबरोबर बाळकृष्णाची जर का आपली आपण सेवा केली तर आपली संतती, आपल्या घरातले आपले घरातले बाळकृष्ण, आपली घरातली राधा, हे सगळे जे आहे ते खूप छान आणि खूप व्यवस्थित आणि खूप आनंदात राहतील. त्यामुळे बाळकृष्णाची जर का तुम्ही पूजा केली तर तुमची घरातली संतती सुद्धा तेवढीच आनंदात राहील आणि ती उत्तेजित राहील. त्यामुळे तुम्हाला काही उपाय करायचे आहेत तर आज मी तुम्हाला काही उपाय सांगते. त्या उपायामध्ये जर का तुम्ही त्यातले कोणतेही दोन उपाय केले किंवा कोणताही एक जरी उपाय केला तरी तुम्हाला तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये, तुम्हाला तुमच्या घरातल्या स्थितीमध्ये, तुम्हाला तुमच्या घरातल्या गोष्टींमध्ये नक्कीच बदल जाण झालेला जाणवेल आणि त्यानुसार तुम्ही त्याच्यावर नक्कीच <clears throat> काही ना काही करू शकता आणि त्यानुसार तुम्हाला त्याचे बदलही जाणून मिळतील. तर चला मी तुम्हाला उपाय सांगते आणि त्यानुसार तुम्ही कोणतेही उपाय, ह्यातले कोणताही उपाय तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर पहिला जो उपाय आहे तो उपाय आहे तुमच्या आर्थिक स्थितीसाठी. तर हा उपाय तुमच्या आर्थिक स्थितीला सुधारण्यास मदत करेल आणि तुम्हाला धनवान बनवण्यासाठी सुद्धा मदत करेल. तर या उपायात तुम्हाला काय करायचं आहे, जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला पांढरी मिठाई किंवा खिरीचा प्रसाद तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि या खिरीत तुम्हाला तुळशीचे पानं अवश्य घालायचे आहे. तुळशीचे पानं या खिरीमध्ये तुम्हाला तुळशीचे पानं घालायचे आहे, कारण तुळशी पत्र हे विष्णू भगवानांना खूप प्रिय आहे, खूप प्रिय आहे. त्यामुळे बाळकृष्णाला सुद्धा तुम्हाला तुळस व्हायची आहे. आणि त्याचबरोबर खिरीच्या प्रसादामध्ये किंवा जी कुठली मिठाई तुम्ही वापरणार आहात त्या मिठाईमध्ये तुम्हाला तुळशीचे पत्र टाकायचे आहेत आणि त्यानुसार तुम्हाला तो त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हा सर्वात पहिला आणि सर्वात सोपा उपाय आहे. त्यानंतर दुसरा उपाय जो आहे तो म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. ते केल्याने तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुद्धा भरपूर बदल मिळतो आणि त्या स्थितीत सुधारणा होते. जसं मी तुम्हाला सांगितलं की भगवान विष्णू म्हणजेच श्रीकृष्ण श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचेच अवतार आहे. त्यामुळे तुम्ही हे सुद्धा केल्याने तुम्हाला भरपूर बदल जाणवेल आणि तुमची आर्थिक स्थिती सुद्धा सुधारेल. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही नक्कीच बाळकृष्णाचा अभिषेक, बाळकृष्णांचा अभिषेक किंवा तुम्ही एक ती जी पूजा अर्चना आहे ती करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे ह्या दिवशी तुम्हाला दक्षिणावर्ती दक्षिणावर्ती शंखात तुम्हाला जल भरून कृष्णाचा अभिषेक करायचा आहे. यामुळे सुद्धा तुमच्यावर महालक्ष्मीची कृपा नांदेल आणि त्यानुसार तुम्हाला तुमच्या म्हणजे आर्थिक स्थितीमध्ये बदल जाणवेलच आणि तुम्ही नक्की श्रीमंत व्हाल. बघा, मनाने श्रीमंत तर आपण आहोतच, त्याचबरोबर आपण चांगले वागलो तर अजून श्रीमंत होऊ आणि त्याचबरोबर आपण चांगल्या रीती जर का सगळ्या गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्या कामामध्ये बदल होईल, आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये बदल होईल आणि त्यानुसार आपल्या घरी लक्ष्मी सुद्धा येईल. त्यामुळे श्रीमंत होणं म्हणजे अगदी रात्रीतनं कोट्याधीश होणं म्हणजे नसतं, पण दिवसेंदिवस तुमच्या गोष्टींमध्ये बदल घडणं ह्या गोष्टी तुम्हाला श्रीमंतीकडे नेऊ शकता. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला पूर्ण भक्तिभावाने तो करायचा आहे, कारण त्याचं फळ त्याशिवाय त्याशिवाय मिळत नाही. तर ह्या उपायानुसार तुम्हाला जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून सुचिरभूत होऊन तुम्हाला कुठल्याही कृष्णाच्या मंदिरात जाऊन तेथे तुळशीच्या माळेने पुढे म्हणजे जे मी सांगते आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्याची अकरा माळ जप करायची आहे. तर तो तुम्हाला तिथे जाताना तुम्हाला पिवळे वस्त्र घालायचे आहे आणि त्याचबरोबर कृष्णाला सुद्धा तुम्हाला पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहे आणि तुळशीचे पत्र तुम्हाला अर्पण करायचे आहे. आणि मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मने प्रणतः कलेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा तुम्हाला जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. मी परत एकदा सांगते, क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मने प्रणतः कलेशानाय गोविंदाय नमो नमः. आता बघा, तुम्हाला जर का हा मंत्र पाठ होत नसेल तर तुम्ही हा मंत्र तुम्ही म्हणजे एक दोन चार वेळा म्हणून पाठ करून घेऊ शकता किंवा त्यावेळेस लिहून घ्या आणि लिहून तुम्ही वाचून वाचून ते अकरा माळ त्याच्या जप करू शकता. त्यानुसार सुद्धा केलं तरी अतिउत्तम आहे. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे की जर का तुम्हाला ह्या मंत्राचा जप करता येत नसेल तर फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळे फळ, पिवळे धान्य तुम्हाला दान करायचे आहे आणि त्यांनी सुद्धा तुम्हाला भरपूर फरक जाणवेल, तुमच्यावर लक्ष्मी प्रसन्न होईल आणि कृष्णाची तुमच्यावर सदैव जी आहे त्यांची त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहतील. त्यानंतर जो दुसरा उपाय आहे तो मी तुम्हाला सांगते. या दिवशी तुम्हाला रात्री ठीक बारा वाजता म्हणजे रात्री बारा वाजता तुम्हाला कृष्णाचे केशर मिश्रित दुधाने अभिषेक करायचे आहे आणि ते जे ते जे अभिषेक केल्याचं जे पाणी आहे ते तुम्हाला तुळशीच्या झाडातच टाकायचं आहे, दुसऱ्या कुठल्याच झाडात तुम्हाला टाकायचं नाहीये. तर ते जे तुम्ही म्हणजे बघा, केशर केमिकल युक्त नसावं एवढी काळजी घ्या, कारण त्याच्याने झाडाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे केशरयुक्त तुम्हाला दुधाने ते करायचं आहे आणि ते जे अभिषेक तुम्ही करणार ते पाणी फक्त तुळशीच्या ह्याच्यात टाका, बाकी कुठल्याच झाडांना तुम्ही ते टाकू नका. एवढंच तुम्हाला करायचं आहे आणि ते सुद्धा केलं तरी भरपूर तुमच्या आर्थिक स्थितीत तुम्हाला सुधारणा मिळू शकते. त्यानंतर उपाय असा आहे की आर्थिक स्थितीला जर का तुम्हाला अजून सुधारण्याची तुम्हा-, तुमची इच्छा असेल, तुम्हाला असं वाटत असेल की बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अजून मिळवायच्या आहेत, तर योग्य बनवण्यासाठी तुम्हाला अजून एक छोटासा उपाय करायचा आहे. तो म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाची पूजा करताना मनापासून तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक रुपया अर्पण करायचा आहे. तिथं एक रुपया, एक रुपयाचं नाणं तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि ती पूजा ती अर्पण केल्यानंतर ती पूर्ण पूजा होस तर ते नाणं तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही ती पूजा काढणार तेव्हापासून तुम्हाला तुमच्याबरोबर ते रुपयाचं नाणं तुमच्या पर्समध्ये तसंच ठेवायचं आहे. खर्चण्याच्या पाकिटात किंवा खर्चण्याच्या कप्प्यात ठेवू नका, अशा कप्प्यात ठेवा जिथं तुमचा हात जाणार नाही आणि चुकून तो रुपयात कुठेही खर्च होणार नाही. अशा हिशोबाने तुम्हाला तो रुपया तिथे ठेवायचा आणि तो तुमच्या पर्समध्ये जेंट्स लेडीज कोणीही हे करू शकतो. यानुसार तुम्ही तो रुपया तुमच्या खिशात ठेवा. ह्याने सुद्धा तुम्हाला भरपूर बदल दिसतील आणि ह्या उपायाने त्या एक रुपयामुळे तुम्हाला कधीच तुमचा खिसा रिकामा भेटणार नाही, त्याची तुम्ही काळजी नक्कीच घ्याल. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे म्हणजे सातवा शेवटचा जो उपाय आहे तो म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला गाईच्या तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि ओम वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जाप करायचा आहे आणि तुम्हाला तुळशीची परिक्रमा घालायची आहे. एवढंच केल्याने तुमच्या आर्थिक स्थिती मी म्हणणार नाही पण तुमच्या जीवनातले दुःख सगळे निघून जातील. असं म्हणणार नाही रात्रीतनं होईल, कारण बरेचसे लोक म्हणतात अरे काही झालंच नाही, असं नाही. तुम्हाला ह्या गोष्टी कायमस्वरूपी कराव्या लागतात तेव्हाच त्या गोष्टी होतात. तर तुम्हाला परिक्रमा करायची आहे आणि अकरा वेळा मंत्र जपायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम वासुदेवाय नमः. तुम्हाला हा मंत्र जपायचा आहे अकरा वेळा आणि परिक्रमा सुद्धा अकरा घालायची आहे. याच्याने तुमच्या येत्या दुःखांना सुद्धा फुल स्टॉप लागेल आणि आधीचे जे दुःख आहेत त्यांना कोमा लागून लवकरच फुल स्टॉप लागायच्या प्रयत्नावर ते येईल. तर अशा हिशोबाने तुम्हाला हे सातीपैकी कुठलाही एक उपाय करा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा मिळेल आणि तुम्ही तुमची जन्माष्टमी नक्कीच चांगल्या रीतीने पार पाडू शकता. आणि हे सगळे उपाय इतके सोपे आहेत ना की अगदी थोडक्यात तुम्ही हे उपाय करू शकता. अगदी सातीचे साती उपाय सुद्धा तुम्ही केले तर सोन्याहून पिवळं असं मी म्हणेल. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही हे नक्कीच बघा आणि त्यानुसार आपण पुढचे व्हिडिओज नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल मी आणि तुम्हाला अजून माहिती देत राहील. तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.